नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं, चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. कोल्हापूर 700 ते 2800, सरासरी 1500. छत्रपती संभाजीनगर 400 ते 2200, सरासरी 1300 रुपये. राहुरी वांबोरी 200 ते 2600, सरासरी 1700. सोलापूर 200 ते 3500, सरासरी 1600. येवला 400 ते 2496, सरासरी 1900. येवला अंदरसूल 850 ते 2400, सरासरी 1975. धुळे 300 ते 2200, सरासरी 2000. लासलगाव निफाड 1100 ते 2511, सरासरी 2250. लासलगाव विंचूर 1000 ते 2512, सरासरी 2250. सिन्नर 500 ते 2400, सरासरी 1950. नायगाव 500 ते 2323, सरासरी 2150. संगमनेर 500 ते 2801, सरासरी 1650. चांदवड 1000 ते 2552, सरासरी 2000. मनमाड 400 ते 2800, सरासरी 2000. सटाणा 460 ते 2475, सरासरी 1905. पिंपळगाव बसवंत सायखेडा 1000 ते 2300, सरासरी 2025. हिंगणा 3000 ते 3000, सरासरी 3000. पुणे 1200 ते 2500, सरासरी 1850. कर्जत अहिल्यानगर 500 ते 2500, सरासरी 1500 रुपये. नाशिक 1150 ते 2900, सरासरी 2200. पिंपळगाव बसवंत 700 ते 2726, सरासरी 2150. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा.